pandharpur पासून जवळ असलेल्या करकंब येथे उभारण्यात आलेल्या hotel grand रेसिडेन्सी या पंचतारांकित हॉटेलचे उद्घाटन मनसे अध्यक्ष raj thakare यांच्या हस्ते शुक्रवारी दिनांक सात फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी होणार असून या कार्यक्रमासाठी माजी गृहमंत्री बाळा नांदगावकर, भाजपचे प्रवीण दरेकर, आमदार अभिजित पाटील, आमदार राजू खरे, शिवसेनेचे शिवाजी सावंत, मनसेचे अनिल शिदोरे, अविनाश अभ्यंकर, सहकार शिरोमणीचे चेअरमन कल्याणराव काळे, माजी उपनगराध्यक्ष नागेश भोसले उपस्थित राहणार असल्याची माहिती मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांनी पत्रकार परिषदेत दिली. देशभरातून भाविक पंढरपुरात श्री विठ्ठल रुक्मिणी मातेच्या दर्शनासाठी येत असतात. यात येणाऱ्या भाविकांची सोय व्हावी या उद्देशाने pandharpur पासून पंधरा ते वीस मिनिटं अंतरावर असलेल्या करकंब नजीक मनसे नेते दिलीप बापू धोत्रे यांच्या संकल्पनेतून hotel grand या पंचतारांकित हॉटेलची एक लाख चार हजार स्क्वेअर फूट जागेत निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये पन्नास रूम, तीन हजार स्क्वेअर फूटचा हॉल, पंचवीस हजार square foot lawn, swimming pool, प्रशस्त पार्किंगची सोय करण्यात आली आहे. याचबरोबर हॉटेल श्रीयश रेस्टॉरंटची मुंबईच्या धर्तीवर निर्मिती करण्यात आली आहे. यामध्ये पंचतारांकित हॉटेलप्रमाणे विविध प्रकारच्या जेवणाचे मेनू मिळणार आहेत. याद्वारे शंभर तरुणांना रोजगार मिळणार असल्याची माहिती मनसे नेते दिलीप धोत्रे यांनी दिली.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, pandharpur.